फुलवंती या चित्रपटाची सर्वत्र चर्चा सुरू असताना या चित्रपटाच्या ट्रेलरने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. पण हा चित्रपट कशावर आधारित आहे तुला माहिती आहे का? दिवंगत शिरशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या फुलवंती या कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी फुलवंती या चित्रपटातील भूमिकेने पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवायला तयार झाली. तिच्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर पेशव काळातील फुलवंती नावाची सुप्रसिद्ध नर्तिका आणि प्रकांड पंडित व्यंकटशास्त्री यांचीही दमदार कथा आहे. टीजरमध्ये भव्य सेट, कपडे, दागिने हे सगळंच लक्ष वेधून घेतंय. तर चित्रपटात दिग्गज कलाकारांची फौज देखील पाहायला मिळते. हा चित्रपट आणखी एका गोष्टीसाठी खास आहे, कारण चित्रपटाचे संवाद आणि लेखन प्रवीण तरडे तर दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे यांनी केलंय. तर फुलवंती हा